गाड्या सुटल्या. पहिला सेमी सुटला या मैदानातला आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण 9 गाड्या पळत आहेत. त्यातली एक नंबरवरची गाडी काय दिसत नाही, दोनची वरली ही गाडी नाही. पड्या लढत चालू आहे, लढत नाही. मधल्याच रानाला डबल टाप टाकलाय. अतिशय सुंदर आणि सुंदर लालूच निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक 6 वर गाडी ओम साईराम प्रसन्न पहलवान योगेश भगत सिंह सुबळ, ऋषीबाई आपारे, किरण सेडवाग, लखन सेडवाग शिर्डी यांचा हिंद केसरी सुंदर आणि एकिरा प्रसन्न राजेंद्र गावे भोपडी भरत चव्हाण कुमठे यांचा हिंद केसरी लालू ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी नासा प्रसन्न बाळवा प्रसन्न लखन रायफल व्हॅन्स क्लब 0072 फलटण बादशाह आणि लखन ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशा दोन्ही गाड्या फायनलला पात्र आल्या. एक गाडी झाली फायनलला पात्र आणि एक गाडी झाली.